एक जागृत देवस्थान म्हणून आई एकविरेची ख्याती तर आहेच, पण त्याचबरोबरीनं तिच्या पाठी असलेल्या बौद्ध लेण्याही कमालीच्या सुंदर आहेत. महाराष्ट्रातल्या lonavla या गावाजवळच कार्ला लेणी आहे आणि त्याच्या कुशीत वसलं आहे हे आई एकविरेचं मंदिर. खरं तर अगदी अचानकपणे ठरलेल्या लोणावळ्याच्या या ट्रिपमध्ये आम्ही इथल्या ऐतिहासिक लेण्यांचं ऐश्वर अनुभवलं आणि त्याचबरोबरीनं निसर्गसंपन्न असं आई एकविरेचं मंदिरही पाहिलं. आणि हाच आजचा माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पायथ्याशी असलेल्या आई एकविरेचं दर्शन घेऊन आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. चोहीकडे अगदी नयनरम्य निसर्ग, देखण्या पर्वतरांगा आणि डोंगराच्या पायथ्याशी असलेलं हे कार्ला गाव. इतक्या मोहक वातावरणात काकडी खाण्याचा मोह कोणाला आवरणार नाही का? डोंगर चढत असताना उजव्या हाताला अजून एक मंदिर आहे. असं म्हणतात इथे साक्षात देवीची पावलं खडकात उमटलेली आहेत आणि म्हणूनच याला एकविरा देवी पादुका मंदिर असं म्हणतात. पायथ्यापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या देखील आहेत किंवा अर्ध्या रस्त्यापर्यंत तुम्ही ऑटोनेही जाऊ शकतात. पुढे गेल्यावर विस्तीर्ण अशा माथ्यावर पोहोचलो तर इथल्या सृष्टी सौंदर्याने मनालाच मोहून टाकलं. डोंगर माथ्यावरून खळखळत कोसळणाऱ्या धबधब्यांनी आपलं स्वागत करावं आणि आपणही या पृथ्वीच्या स्वर्गाचा अनुभव घ्यावा. वाह, यासारखा विलक्षण अनुभव तो काय. म्हणूनच वर्षभर पर्यटक इथलं निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी ही अशी गर्दी करत असतात. असं म्हणतात साक्षात एकविरा मातेने पांडवांना हे मंदिर एका रात्रीत बांधण्यासाठी सांगितलं. प्रवेशद्वाराजवळ पोहोचल्यावर सागवान लाकडाचं सुंदर नक्षीकाम केलेलं हे द्वार आईच्या गाभाऱ्याला अधिकच सुंदर बनवतं. त्यातून आत प्रवेश करताच आईचं हे तेजस्वी रूप आणि मीन्यापासून बनवलेले हे तिचे नेत्र आपल्याला एका जागी खिळून ठेवतात. तिचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडल्यावर मंदिरापाठी असलेली ही कार्लालेणी आपलं विशेष लक्ष वेधून घेते. प्रवेशद्वाराजवळच असलेलं हे विशाल सिंहस्तंभ बघून आपल्याला सारनाथच्या सिंहस्तंभाची तर नक्कीच आठवण होते. पाहून आत प्रवेश करताच बुद्धांची मूर्ती, हत्ती, घोडे, नर्तिका ही दोन हजार वर्षापूर्वीची शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. या सभागृहाच्या छतावर लाकडाचं असलेलं कोरीव नक्षीकाम, असंख्य दगडी शिल्पातली विलोभनीय कलाकुसर, रेखीव बांधा असलेली शिल्प आणि त्यांच्या भावमुद्रा, खरंच इतिहास काळातील ही कल्पकता पाहून आम्ही आश्चर्यचकित तर झालोच, पण समृद्ध भारताला मिळालेला हा ऐतिहासिक वारसा बघून आम्ही अधिकच चुकावलो. विहारातून दिसणारं आई एकविरेचं मंदिर म्हणजे प्राचीन बौद्ध इतिहास आणि हिंदू धर्माचा सुरेख संगम आपल्याला या कार्ल्याच्या पहाडावर पाहायला मिळतो. मग तुम्ही कधी येताय हा अनुभव घ्यायला?